अजब लग्नाची गजबच गोष्ट. पुण्यातल्या लग्नात नवरा बायकोने लग्नापूर्वी एक करारनामा केलेला आहे. आता हा करारनामा वाचून तुम्ही चकितच व्हाल. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. एका हटके लग्न सोहळ्याची सध्या खूप चर्चा सुरू आहे. पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातल्या एका लग्नात वेगळाच प्रकार घडलेला आहे. या विवाह सोहळ्यात नवरदेव आणि नवरीने एकमेकांसमोर सहा वेगवेगळ्या अटी ठेवल्या होत्या. त्यामुळे या लग्नाची सध्या खूप चर्चा आहे. आंबेगाव तालुक्यातील गावडेवाडी येथील कृष्णा लंबे आणि जुन्नर तालुक्यातील सायली ताजने यांनी मंचरमध्ये लग्न केलं. मात्र हा लग्न सोहळा पार पार पडताना दोघांमध्ये एक करार करण्यात आला. या करारामध्ये सहा अटी ठेवण्यात आल्या होत्या. आता सहा अटी कुठल्या आहेत ते बघा. आता या करारनामामध्ये तुम्ही बघू शकता की कृष्णा असं म्हणत आहे की सायलीचे म्हणणे नेहमी बरोबरच असेल, तर सायली पुढे म्हणत आहे मी कृष्णाकडे शॉपिंगसाठी हट्ट धरणार नाही. तर सायली पुढे म्हणते मी कृष्णाला मित्रांबरोबर फिरायला पार्टीला जायला अडवणार नाही. कृष्णा म्हणतो मी सायलीची आणि आई वडिलांचीही सेवा करेल. तसेच सायली पुढे म्हणते मी कृष्णाचे मित्र घरी आल्यानंतर त्यांच्यासाठी स्वतःच्या हाताने जेवण बनवेल. आमच्यात वादविवाद झाले तरी ते आमचे आम्ही एका दिवसात मिटवू. या सहा अटी मान्य करत कृष्णा आणि सायलीने एकमेकांशी लग्न करण्याचा निर्णय घेतला. परंतु नवरा बायकोमध्ये खरं प्रेम असेल तर या अटींची काय गरज आहे अशा अनेक लोकांनी कमेंट्स केलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं ते तुमच्या कमेंट्स जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा.